कन्नड तालुक्यामधील जेहूर येथील हनुमान मंदिराच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठा व रामनवमीच्या निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. दैनंदिन कार्यक्रमानिमित्त आज ब्रह्मवंत लक्ष्मीकांत कुलकर्णी जेहूर यांचे पहाटे 4 ते 6 विधी व काकडा भजन, सकाळी 4 ते 11 ज्ञानेश्वरी पारायण, संध्याकाळी 4 ते 5 प्रवचन, संध्याकाळी 6 ते 7 हरिपाठ, रात्री 9 ते 11 हरिकीर्तन नंतर जागरण असे दैनंदिन कार्यक्रम होत आहेत. जेहुर येथे अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यानिमित्त दिनांक 6 एप्रिल 2025 पासून अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यास सुरुवात करण्यात आली. अखंड हरिनाम सोहळा व ज्ञानेश्वरी पारायण निमित्त दिनांक 6 एप्रिल रोजी सुरेश महाराज सार्वेकर तसेच 7 एप्रिल रोजी हरिभक्त पारायण महाराज डॉक्टर विजयकुमार फड जिल्हाधिकारी व दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी हरिभक्त पारायण महाराज ज्ञानेश्वरी ताई थोरात व तसेच 9 एप्रिल रोजी हरिभक्त पारायण काशीनाथ महाराज शास्त्री, तर दिनांक 10 एप्रिल रोजी हरिभक्त पारायण गंगाराम महाराज राऊत, दिनांक 11 एप्रिल रोजी हरिभक्त पारायण भगवताचार्य ज्योतिताई सोनवणे आळंदीकर, दिनांक 12 एप्रिल रोजी हरिभक्त पारायण शिवांजली ताई जरांगे पाटील, तसेच 13 एप्रिल रोजी हरिभक्त पारायण महाराज सचिन ढोले आळंदीकर यांचे सकाळी 11 ते 12 या वेळेत काल्याच्या कीर्तनाने सांगता होणार आहे. या कार्यक्रमात जागर, हरिपाठ, काकडा, प्रवचन, कीर्तन आदी कार्यक्रमांची रेलचेल असून ज्ञानेश्वरी पारायण हरिभक्त पारायण महाराज भगवान महाराज दुबे यांच्या रसाळवाणीतून होत आहे. दररोज मोठ्या प्रमाणात अन्नदानही होत आहे. परिसरातील भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन श्री क्षेत्र जेहूर येथील ग्रामस्थ व सप्ताह कमिटीच्या वतीने हनुमान मंदिराच्या मूर्ती प्राण प्रतिष्ठा व रामनवमीच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात करण्यात आला आहे. NEWS 9 ONE Marathi साठी प्रतिनिधी सोमनाथ पवार, कन्नड.
हनुमंतरायाच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त चालत आलेला हा हरिनाम सप्ताह, त्यानिमित्त वर्ष 17वे दरवर्षीप्रमाणे अतिउत्साहात चालत आलेला हा कार्यक्रम कालपासून या ठिकाणी 6/4/2025 पासून या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. आज द्वितीय दिवस आहे. या द्वितीय दिवसामध्ये सर्व नागरिक या ठिकाणी सकाळी 4 पासून ते सकाळच्या 6पर्यंत काकडा व सामुदायिक ज्ञानेश्वरी पारायण, विष्णू सहस्रनाम, त्याचप्रमाणे दुपारी प्रवचन व सायंकाळी पंगत, हरिपाठ व कीर्तन अशा विविध सेवा या जेऊर ग्रामस्थांच्या वतीने होत असतात. तरी जेऊर ग्रामस्थांच्या वतीने अशी विनंती करण्यात येते की सर्व नागरिकांनी या ठिकाणी या कार्यक्रमाचा व भागातील सर्वांनी अवश्य लाभ घ्यावा. आज द्वितीय दिवसाची सेवा हरिभक्तपरायण उपजिल्हाधिकारी विजयकुमारजी फड महाराज यांचं 7 ते 9 या वेळेमध्ये जाहीर हरिकीर्तन होणार आहे. तरी सर्व नागरिकांनी या ठिकाणी लाभ घ्यावा.